तुमच्या भवानीनगरला का भाव देऊ शकला नाही मित्र? ही सांगत्यात आ- साखर अठ्ठावीस अडोतीसशेने चालली, आपल्या माळेगाव कारखान्याला बेचाळीसशे रुपये भाव बसत होता मित्रांनो. हा भाव तेहतीसशे रुपये मिळाला. माळेगाव कारखान्याला आम्हाला सातशे रुपये कमी मिळालं. ज्यावेळी माळेगाव कारखान्याला अठ्ठावीसशे रुपये साखर होती त्यावेळी पस्तीसशे रुपये भाव मिळाला. म्हणजे आमच्या सभासदावर सहाशे सातशे रुपये अन्याय मिळाला. दहा हजार रुपये मिळालं पण लेकरं बाळ बेकारी निघाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा माळेगाव कारखाना सगळ्या देशाचं राज्याचं लक्ष होतं की माळेगाव कारखाना विरोधात असला तर आम्हाला चार रुपये मिळतात मित्रांनो. पण लोकांना हे पैसे वाटल्यामुळं आज हे आठ ते सात नऊ सीटं पुढं असल्यामुळं ही सभासदाला ही जाणीव नाही. आम्ही आंदोलन केलं, आम्ही लेकरं बाळ मम आम्ही किशी घेतल्या, पण आज इथून पुढं मी सांगतो सभासदाला कुठला बी शेतकरी आंदोलन करणार नाही. का आंदोलन करून तुम्ही पैसा विकला गेला असेल तर आम्ही कुणासाठी?